नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. आज मी तुम्हा सर्वांसाठी पुदिना चटणीची recipe घेऊन आली आहे. अगदी हेल्दी आणि डिक्टो हॉटेलसारखी ही पुदिना चटणीची recipe आहे. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पुदिना आणि 1 वाटी हिरवीगार कोथिंबीर घातली आहे. आता आपण इथे जर 1 वाटी पुदिना घेतलो तर 1 वाटी कोथिंबीर घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त पुदिना चटणी करायचं असेल तर तुम्ही 2 वाटी पुदिना घेतलात तर 2 वाटी कोथिंबीर घ्या. म्हणजे प्रमाण कोथिंबीरचं आणि पुदिनाचं हे सेम असायला पाहिजे. आणि त्यानंतरनं मी इथे 4 लसणाच्या पाकळ्या घातली आहे आणि त्यानंतरनं मी इथे 3 ते 4 आल्याचा तुकडा घेतली आहे आणि त्यासोबतच 2 हिरवीगार मिरची मी यात घातली आहे. त्यानंतरनं 2 चमचा फुटाणे मी यात घालत आहे. मी इथे 1 चमचा इतकं साखर घेतली आहे आणि यात घातली आहे. साखरेप्रमाणेच आपल्याला चवीनुसार मीठ यात घालायचं आहे. त्यानंतरनं या चटणीला खास बनवण्यासाठी आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी 1 चमचा धनिया पावडर घातली आहे, 1 चमचा काळं मीठ, लहान चमचा जिरे पावडर आणि शेवटी मी इथे अर्धा लिंबाचा रस या चटणीमध्ये घालत आहे. शेवटी मी इथे घट्ट मलाई दहीचा वापर केली आहे. मी 1 मोठा चमचा दही या चटणीमध्ये घालत आहे. मंडळी, घट्ट मलाईदार दही करायची पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. जर तुम्ही त्या video ला पाहिला नसाल तर नक्की पहा. चला, सर्वात शेवटी मी यात 2 बर्फाची क्यूब्स घातली आहे. बर्फ घातल्याने आपली चटणी हिरवीगार राहते, त्याचा रंग जात नाही किंवा काळपट वगैरे पडत नाही, त्यामुळे मी इथे बर्फाचा वापर यात करीत आहे. आता हे सर्व घटक आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फिरून घेत असताना जर पेस्ट होत नसेल तर तुम्ही थोडं थोडं पाण्याचा वापर या चटणीमध्ये करत जावा. पहा, आपली चटणी किती छान दिसत आहे. आता तुम्ही ही चटणी अशी सुद्धा खाऊ शकता, पण आपल्याला हॉटेलसारखी करायचं आहे म्हणून आपण अजून एक स्टेप यामध्ये ॲड करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये 2 मोठे चमचा घट्ट मलाईदार दही घालत आहे. आणि त्यानंतरनं आपण जे पुदिना चटणी केलो आहे ना ते यात मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चांगल्या पद्धतीनं आपण यात मिक्स करून घेणार आहोत. पहा, आपली हॉटेलसारखी पुदिना चटणी घरच्या घरी अगदी काही साहित्यामध्ये तयार आहे.
आता ही चटणी तुम्ही परोठासोबत, भजीसोबत, ढोकळ्यासोबत किंवा sandwich सोबत खाऊ शकता. आणि ही चटणी साधारणतः आठवडाभर फ्रीजमध्ये एकदम व्यवस्थित राहते. पण मी नक्की खात्री देईन की ही चटणी आठवडाभर चालणारच नाही, कारण की 2-3 दिवसातच किंवा त्याच दिवशी ही चटणी संपून जाईल. ही इतकी चांगली चटणी झालेली आहे आणि तेही हेल्दी. चला तर मग video आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं विसरू नका आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.